आश्वासन नव्हे, कृतीतून विकास. आदर्श फाउंडेशनच्या पुढाकाराने तपनेश्वर शाळेचा चिखलमुक्त परिवर्तन. जामखेड तालुक्यातील तपनेश्वर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांना चिखल आणि अस्वच्छतेमुळे दररोज त्रास सहन करावा लागत होता. मात्र आदर्श फाउंडेशनचे अध्यक्ष आकाश बाफना आणि त्यांच्या सौभाग्यवती व भावी नगराध्यक्षा पायलताई आकाश बाफना यांनी या परिस्थितीकडे लक्ष देत केवळ काही दिवसात मुरुमीकरणाचं काम पूर्ण केलं. या उपक्रमामुळे आता शाळेचा परिसर स्वच्छ, सुंदर आणि चिखलमुक्त झाला आहे. विद्यार्थ्यांना शिक्षणात आणि खेळात कोणताही अडथळा उरलेला नाही. पायलताई आणि आकाशभाऊ यांनी शाळेला भेट देऊन शैक्षणिक गुणवत्तेत सुधारणा कशी करता येईल यावर चर्चा केली. त्यावेळी पायलताईंनी सांगितलं, जामखेडच्या शैक्षणिक क्षेत्रावर मी विशेष भर देणार आहे. मुलांचा विकास हा माझा ध्यास आहे. या कृतीमुळे पालक आणि शिक्षक समाधानी आहेत आणि सर्व जामखेडकर एकच बोलत आहेत, असं काम करणारे नेतृत्वच आमच्या जामखेडला हवं. आदर्श फाउंडेशन, जिथे आश्वासन नाही, कृतीच बोलते.
शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष धनराजदादा पवार, सर्व शिक्षक स्टाफ, सर्व मुले व आकाशदादा बाफना आणि पायलताई बाफना या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिल्या, याबद्दल मी त्या सर्वांचे आभार मानते. शाळेच्या मुख्याध्यापिका पाटील मॅडम, पालक कुलकर्णीताई या सर्वांचे मी आभार मानते.
शिक्षक लोकांचा असल्यानंतर समोरचा व्यक्ती बी सहकार्य करायला तयार होतो. त्यात आपल्या शाळेचे पवार सर प्रत्येक ठिकाणी उभे राहतात. कार्यासाठी किंवा आपल्या शाळेची व्यवस्था व्हावी ह्याच्यासाठी सतत धडपड करत असतात, प्रत्येक ठिकाणी जातात, करतात ते. पण कसं असतं की अनुभव घेतल्याशिवाय कुणी कुठला व्यक्ती करत नाही. हे आज आपल्या आकाश भाऊंनी का केलं, त्यांनी स्वतः येऊन पाहणी केली, त्याच्यामुळे तुम्हाला एक दिवसात तुमच्या शाळेला मुरूम आला. याच्या अगोदर कधी आला का? नाही. त्याच्यामुळं बघा, कुठलंही सहकार्य करताना कुठला व्यक्ती किती पटकन करतो याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. की कुठल्या आता तुम्ही शाळेच्या वस्तू मागितल्या कायमस्वरूपी पाहिजेत, बरोबर आहे. रस्ता उकलला जाणार आहे, रस्ता आपण कुणाकडून बी घेऊ शकतो, ते ठीक आहे. कपडा लत्ता बी कुणाकडून बी मागू शकतो. पण आज तुम्ही आज फर्निचर शाळेसाठी मागितलं, ते कायमस्वरूपी होणार आहे. हे विद्यार्थी जाणार आहे दुसऱ्या शाळेत जाणार आहे, दुसऱ्या विद्यार्थ्यांना ते कायमस्वरूपी होणार आहे, ते लॉकर कायमस्वरूपी होणार आहेत, त्यांच्या दप्तरांचं वजन कमी होणार आहे मुलांच्या. आणि शिक्षक लोक बी तेच तेच राहणार नाही आहेत, ते बी बदली होणार आहे. पण ह्या शिक्षक लोकांची जर प्रेरणा पुढचे शिक्षक लोक घेतील आणि पालक लोकांना याचे अनुभव येत राहतील, त्याच्यामुळं पालक लोक बी शाळेकडे लक्ष देतील आणि इथून पुढं आपल्या शाळेचं नाव चांगलं मोठं होईल, एवढं बोलते आणि मी माझं संपवते.
सर्व शिक्षकवृंद, फुलांसारखी मुले, येथे उपस्थित सर्व, इतकंच सांगेल की मुलांचा पहिला गुरु जर आई असेल तर दुसरा गुरु शिक्षक असतो. त्यामुळे या ठिकाणी आपण डिजिटल स्कूल ही संकल्पना आणावी आणि त्यासाठी आम्ही स्वतः प्रयत्न करू आणि ते आणून देऊ. आणि ह्या मुलांचा फ्युचर आपण ब्राईट करू आणि हे महत्त्वच मिळेल आणि हे कसे आयुष्यात पुढे जाऊन प्रत्येक गोष्टीला फेस करतील त्या योग्य बनू हेच सांगेल आणि धन्यवाद. खूप खूप आभार. इथे येऊन खूप छान वाटलं.
हा होता जामखेडच्या विकासाचा खराखुरा आवाज. कारण आम्ही फक्त बातमी सांगत नाही, आम्ही दाखवतो जामखेडचा बदल. जर तुम्हाला ही बातमी आवडली असेल तर आवाज जामखेडचा या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमचा एक क्लिक आमच्या जामखेडच्या प्रत्येक सकारात्मक बातमीला बळ देतो. कारण आवाज जामखेडचा, जिथे प्रत्येक आवाज होतो विकासाचा.